या शिबिरामध्ये बघू शकता तुम्ही, इथं बोर्ड तर लागलेला नाही. इथं काय आहे ते तुम्हाला मी दाखवून देतो आता 0 मिनिटामध्ये.
जय महाराष्ट्र.
चला जाऊन पाय ना, आपलं काम आहे.
इथं कळलं का? तुझ्यासाठी आलोय हे बघ.
अरे बाप रे बाप. आता तर असं वाटलं की भाऊ का डायरेक्ट अयोध्यामध्ये झालो काय, पण अयोध्या बी पाहिलं नाही मी ना आता अजून.
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो. नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो.
मंदिर तर पुरा भव्य दिसू राहिलं भाऊ, म्हणून म्हटलं चला आधी अंदर जायला पुरते. आद्य गुरु शंकराचार्यजी महाराज, सनातन धर्मो रक्षक भगवत भगवान भास्कराकार आद्य गुरु शंकराचार्य स्मृती पूर्णानंद आले करुणा नमामी शंकर शंकर. बघू शकता तुम्ही मित्रांनो. आणि ही आपली मंडळी. चला, आता आपण जाणार आहे मित्रांनो तिकडे. बघू शकता, अति सुंदर असं मित्रांनो.
काय सांगा. अरे, तुम्ही जर ते पाहिलं की नव्हे असाल की काय आहे म्हणते.
झुमर श्री मंदिरम. दर्शन तुम्ही इथूनच घेऊन घ्या मित्रांनो.
आहेत ना बाहेर.
सीताराम.
नाही, अंदर जाणं पडेल. एखादा इकडे पादुका सेवा.
आता पहिले इकडे चपला काढून मित्रांनो, त्याच्यानंतर आपण आता आतमध्ये जाणार आहे. चपलांच्या सोयीसाठी मित्रांनो बघू शकता तुम्ही स्टँड. आणि आता जाणार आहे मित्रांनो आपण आतमध्ये.
आणि आता आपले या मंदिरामध्ये बघू शकता तुम्ही, हे थर्माकॉल आहे मित्रांनो. पण मंदिर थर्माकॉलमध्ये पहिल्यांदा मंदिर पाहिलं रे मी, नवर बेकार.
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है.
मित्रांनो, हे जे आहे थर्माकॉलमध्ये आहे. क्या बात आहे मित्रांनो, अरे बाप रे बाप. हे कला मित्रांनो, हे कलेची जे हा जो आर्ट आहे मित्रांनो, हे थर्माकॉल आहे. आणि थर्माकॉलमध्ये एवढं मंदिर साकारलेलं आहे मित्रांनो, हे म्हणजे अद्भुत. याचे जे कलाकार आहे मित्रांनो, त्याला आपला सल्यूट आहे. या कलेला तुम्ही विचार करू शकता, या कलेला त्या घडवण्यासाठी किती टाइम लागला असेल.
आ जाइए. हरिओम हरिओम.
करते काकू करून. हरिओम हरिओम.
कपाट बंद होने का टाइम है, दर्शन करें और आगे चलें.
जाय.
हरिओम, आ जाइए.
आज दर्शन आपले झालेले आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
चलते.
पूर्ण मंदिर मित्रांनो थर्माकॉलमध्ये आहे. सोपं काम नाही भो हे, एवढं थर्माकॉलमध्ये मंदिर बांधणं म्हटलं म्हणजे विषय विषय हार्ड आहे भो हा विषय. तिकडे रस्ता बंद झालेला आहे. आणि मित्रांनो, आता आपण जाणार आहे बाहेर. आधी शंकराचार्यजी महाराज.
बहुत जल्दी जगह लिया करो. आ गया नट्टू.
चला मित्रांनो, आता हे दाखवल्यानंतर मी जाणार आहे आता घरी. घरी म्हणतो, सॉरी, आपण जाणार आहे आता आशय स्थानावर. चला, भेटू तुम्हाला आशय स्थानावर गेल्यावर.
काची कुठे फोटो निघते.